गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे प्रचारात देखील आघाडी घेतली असून शहरातील विविध भागातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल शिरसट आणि स्थानिक उमेदवार यांना सोबत घेत माजी आमदार प्रशांत परिचारक हे प्रचार फेरीच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधताना दिसून येत आहेत. आज सोमवार दिनांक चोवीस रोजी पंढरपुरातील प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन, चार या भागातील प्रचार फेरीचा शुभारंभ जुनी वडार गल्ली येथून करण्यात आला. यावेळी आमदार समाधान आवताडे यांच्यासह या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं दिसून आलं. जुनी वडार गल्ली येथून सुरू झालेली ही प्रचार फेरी कुंभार गल्ली, कैकाडी महाराज मठ परिसर, कुंभार गल्ली, कडबे गल्ली, डाळे गल्ली, डोंबे गल्ली, अनिल नगर, उपजिल्हा रुग्णालय परिसर आदी परिसरातून मार्गस्थ होताना दिसून आली. या प्रचार फेरीच्या माध्यमातून भाजपच्या आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल शिरसट तसेच त्या त्या प्रभागातील भाजप आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या विजयासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे हे केलेली विकास कामे, प्रस्तावित विकास कामे पूर्ण होण्यासाठी भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या उमेदवारांना विजय करण्याचं आवाहन करताना दिसून आले. या प्रचार फेरीमध्ये त्या त्या परिसरातील स्थानिक परिचारक समर्थकांनी गर्दी केली होती. हे निश्चितपणे परिचारक यांचं वर्चस्व दाखवून देणारीच ठरते आहे, अशी ही चर्चा या निमित्तानं होताना दिसून आली.
प्रदूषण ऑफिसला तुमची घटना आमची गेल्यानंतर आपल्या नगरपालिका काय करणार? चमक धूळ निघतोय, लोकांचं आरोग्य खराब होतंय. ते विषय आल्यामुळं मला सगळं पाठ आहे, तेव्हा आपल्याला काहीच करता येईना. ते प्रदूषण बोर्ड म्हणतं हे बाहेर हलवा, असं थोडा विषय झालाय. बघू, मार्ग काढू आपण.
असू द्या, मार्ग काढा आणि महागाई आमचा समाज पूर्ण महागाई तुमच्या गणेशला माहित आहे, काकाला माहित आहे.
करू दे, करूया करू.